दे.
नाही दिलं तर नाही दिलं तर
हा हा मग दे ना, असा माझ्या हातावरती हात दे, कारण मग मी पण वाच शब्दच दे.
नाही देणार. तर मी शब्द देतो,
मग आता मी दिलाय का नाही?
वचन नाही देणार.
मग आता मी वचन दिलंय, तू जर वचन नाही दिलं तर कशावरून समजायचं का मी तुझं वचन पूर्ण करणार, तू माझं वचन कर?
मी नाही देणार. तो शब्द देईन.
शब्द देऊन नाही जमत.
वचन नाही द्यायचो.
नाही नाही, शब्द कशाला मग? शब्द देऊन राहणार नाही. मी पण जर शब्द,
वचन नाही द्यायचो.
अरे पण मी जर नुसतं
वचन नाही द्यायचो.
वचन देणार नाही मग कसं काय होणार सांग?
देतो.
कसं काय शब्द कसं काय नक्की
शब्द देतो.
काय शब्द शब्द हा
नाही सोडणार तुला. सोडणार नाही तुला.
बिलकुल नाही, कधीच तकलीफ देणार नाही.
सोडून जायचा विषय.
नाही मग सोडून तर एक महिना आपण जो देणार आहे ना, जो खाना पिना देणार आहे त्याचा मान करणार आहे, आपण अपमान करणार नाही. देणार म्हणजे तुला देणार, माझ्या पद्धतीने सत्य देणार.
अरे फसवलंच नाही.
फसवला ना तर मी माझे तुला फसवण्यासाठी मी माझ्या आईची शपथ कधीच घेतली नाही, पण मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतोय तुला मी फसवणार नाही, पण माझ्या पद्धतीने मी तुला देणार आणि तुला ज्यावेळी येईन त्यावेळी तुला सांगणार आहे की आजपासून फक्त तुझा ह्यो रस्ता, हा ह्यो रस्ता बंद आणि बाकी तुझा मार्ग चालू. खरी बात आहे का खोटी?
हम्म.
हा बोललो ना मी माझ्या पद्धतीने सत्य देणार, फसवणार नाही. सत्य सांगतो, फसवणार नाही, जबान आहे सत्य. मला माहिती तुला काय लागतंय ते सत्य. म्हणून मी एवढं कोणाला गयावया येत पण नाही, खरी सांगतो. पण मी काय लय लांबून आलाय झाड तुझा आणि लय आशा पोटी आलाय. माझ्या आईची गादी बदनाम करू नको.
मी काय करू मग?
हा तू काहीच नाही, तुझा इलाज नाही, मला माहिती आहे तुझा नाईलाज आहे.
मी काय करू? हा.
हा नाईलाज आहे, शक्तीचा असा नाईलाज असतो. पण तुम्ही शस्यांधार व्यक्ती अरवेशी विकारान देवीशंका हा ज्या तिरवी अंकाली सेवा रविते.
हम्म. नाही इलाज. काय कुठं जायचं?
हा मी रस्ता दाखवेल तुला कुठं जायचं. राडा बिडाचा नाही, मी देणार. माझ्या आईची शपथ मी फुकाट घेतली नाही. माझ्या तोंडून आईची कधी शपथ ऐकली आज कोणी? कधीच नाही ऐकली. पण आज माझ्या तोंडून निघून गेले तुझ्यासाठी माझ्या आईची शपथ.
हम्म. ठीक आहे, चालेल.
हा पण झाडाला हा म्हणजे हातावात दे नाही.
मंजूर आहे, मंजूर आहे. शब्द देतो.
शब्दामध्ये मी कसा विश्वास करणार? वचन कशाला बोलतात?
शब्द देतो.
एक महिना तुला या झाडाला काही तकलीफ द्यायची नाही आणि ज्या वेळेस मी तुझ्या झाडावरून जे तुला मी देईल त्यावेळेस त्यापासून तुला रस्ता दाखवील, त्या रस्त्याला तू निघून जायचा.
वचन नाही देणार. वचन नाही देणार. मला आवडला तरच घेणार.
हा नाही असं नाही, असं आवडलं तर घेईन म्हणजे असं नाही, मी निघून जाईल, तू जे देशील ना ते घेऊन मी निघून जाईल, असं आनंदाने तू सांग मला.
आवडला तरच घेणार. मला आवडला तरच घेणार, नाही तर घेणार नाही. घेणार नाही आवडलं. मला आवडलं ना तरच
हा हा मी देईन, मी देईन, मी मी ज्या पद्धतीने देणार आहे ना त्या पद्धतीने तुला शंभर टक्के आवडणार. हा शंभर टक्के आवडणार. फक्त तू माझ्या हातावर हात दे का बाबा.
शब्द शब्द
शब्द नाही, शब्दावरती ना तू माझ्या विश्वास ठेव ना मी तुझ्या विश्वास ठेवीन, असा कर. तू माझ्यावर पण नको ठेवू आणि मी तुझ्या आई जबान जबान पे चल मा जिद्यान तरवेते कलियन का तरवे शिवादार दिसेल.
शब्द वचन न देतो.
वचन नाही तर मग त्याचं काय? तू पण माझ्या भरोसा करीत नाही, मी तुझ्या भरोसा करीत नाही.
वचन दिलं तर मी जाईन, झालो.
बरोबर आहे ना, वचन दिलं तर बांधील झालो, पण मी तुला फसवणार नाही याचा पण वचन देतो तुला मी.
बांधील झालो मी. मी बांधील झालो.
मग बरोबर आहे, वचन दिला ना तर बांधील.
हा, बांधील नाही होणार.
मग कसा भरोसा करू? नक्की पक्का, शब्दाला पक्का.
देतो.
अरे हो ना, पण शब्दाला पक्का का एकदम?
आवडला तर घेईन.
बरं, पण आजपासून बिलकुल देणार नाही तकलीफ.
बघतो.
बघतो म्हणजे कसं काय, कशावर बघतो, कशावर बघतो सांग. बघतो म्हणजे कशावर बघतो?
बघतो.
बघतो बिकतो मग काय पहा, तू माझ्या विश्वास ठेवीत नाही ना, मी तुझ्या विश्वास ठेवीत नाही, असा झाला ना मग.
ठीक आहे, चल दिला शब्द.
हा दे दे शब्द हातावर हात द्यायचा तसा नाही.
वचन दिला.
आहे घरातल्या पाण्यात गुल नाही करायचा.
वचन म्हणजे कशाला बांधित नाही तुला, मी बांधू तुला फसवणार नाही, फसवणार नाही तुला, बोललो ना फसवणार नाही.
बांधील नाही व्हायचं. बांधील नाही व्हायचं मला. तुझा विश्वास ठेवायचा.
हा मी मी ज्या शक्तीची पूजा करतो ना तिची शपथ घेऊन सांगतो.
तुझा विश्वास तिची
हा तिची शपथ घेऊन सांगतो, मी तुला फसवणार नाही. मी माझ्या पद्धतीने तुला जे देणार ते तू घ्यायचा आणि या झाडाला सोडून तुझा मार्ग मी मोकळा करणार. तू जा, फक्त एकच मार्ग का या झाडासाठी, पण बाकी तुला जिकडे जायचं ना तिकडे तू जाऊ शकतो, तुला अटकाव करणार नाही.
तुझा मान मला आवडला तरच तुझा हात मी धरणार.
काय काय
तुझा मान मला आवडला तरच मी घेणार, नाही तर घेणार नाही.
असा पण मी जे देणार आहे ते तर मान्यच करावं लागेल ना.
हो. मला आवडला तुझा मान.
मी तुला अपमान करणार नाही. ज्ञान करवे गेली बार सत्यारे जबान करे, जे मी देईल ना ते तुला असं नाराज करणार नाही. आधीच शब्द दिलाय तर तुला तो मी देईल तर नक्कीच तुला आवडेल. हा नक्की.
बघतो बघतो.
हा हा पण सोडणार ना?
आवडला तर घेणार.
हा पण आजपासून तकलीफ देणार नाही ना? उगाच नुसतं नको करीत बसू, सत्य बोलायचा.
बघतो.
कारण तू पण एक आईचा पुत्र आहेस, एका आईचा पुत्र होतो नाही, एका आईचा पुत्र आहे.
होतो.
आपण आईच्या पोटी जन्माला आलोय, आपण आकाशातून पडलो नाही.
हा.
त्या मातेची तरी जरा निदान आपण हे करायची, कदर करायची.
चालेल.